गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक सदामामा पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त अंबरनाथ पूर्वेच्या हरिओम पार्क परिसरातील चंद्रसुमन हॉलमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सन्मान करण्यात आला. तसेच सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळाही यावेळी पार पडला. यावेळी उल्हासनगरचे माजी आमदार पप्पू कलानी यांनी उपस्थित राहून सदामामा पाटील यांना शुभेच्छा दिल्या. तर सदामामा आणि पप्पू कलानी यांचा भव्य पुष्पहार घालून कार्यकर्त्यांनी सन्मान केला. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक सचिन पाटील, आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे, भोर विद्यालयाच्या संचालक माजी नगरसेविका मंदाकिनी भोर, इन्फंट जीसस शाळेच्या दीपा एडविन, अहिरा संस्थेचे गव्हर्नर अजयराव चिरिवेला, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा पूनम शेलार, बळीराम साबेकाका, महाजन बुवा यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माझा वाढदिवस आहे. गेली 11 वर्षे 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचं भान ठेवून मोठ्या गुणांनी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, यांच्या पाठीवर कुठेतरी आपला थाप पडली पाहिजे म्हणून हा सत्कार आम्ही 11 वर्षापासून विद्यार्थ्यांचा करत आहोत. आणि ते पण वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम घेतो आहे. आणि याच्यामध्ये खूप आनंद वाटतो आपल्याला की आपले ही जी पिढी आहे ही शिकली पाहिजे, ही कुठेतरी मोठी व्हायला पाहिजे आणि यांना कुठेतरी आपण हातभार दिला पाहिजे म्हणून ही आठवण ठेवून त्यांचा आम्ही सत्कार आज करत असतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.